आग ओकणारा सूर्य, त्यात पायी प्रवास, यामुळे अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारांनी आदिमायेच्या भक्तीत चिंब भिजत लाखो भाविक गडावर दाखल झाले. त्यानंतर दर्शनबारी तासनतास उभे राहत लाखो भाविक देवीचरणी लीन झाले. दरम्यान शुक्रवारी 11 रोजी दुपारी आदिमायेच्या कीर्तिध्वजाचं ट्रस्ट कार्यालयात विधिवत पूजन होऊन डफ ढोलाच्या गजरात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. रात्री 12 वाजता मध्यरात्री गडाच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवल्यानंतर खानदेशवासियांनी ध्वजाचं दर्शन घेतलंय. आद्य स्वयंभू शक्तीपीठ श्री सप्तशृंगी माता चैत्रोत्सवादरम्यान आजची चतुर्दशी निमित्त आदिमायेच्या दर्शनासाठी खानदेशवासियांच्या दृष्टीनं विशेष महत्त्व असल्यानं लाखावर भाविक सप्तशृंगीचा जयघोष करत ढोलताशांच्या निनादात अनवाणी आलेल्या भाविकांचं पावले अविश्रांतपणे सप्तशृंग गडावर पायी रस्ता चढून आले. 7:30 वाजता देवीच्या अलंकाराची ढोल ताशांच्या गजरात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून मिरवणूक काढण्यात आली होती. दुपार सत्रात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश बी. व्ही. वाघ, उपविभागीय अधिकारी अकनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुळे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, मनज्योत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी, विष्णू गवळी, कृष्णा गवळी, काशीनाथ गवळी, आनंदा गवळी, दत्तू गवळी, ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक भगवान नेरकर, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदींनी केलंय. वृत्तसंकलन माधव खाबिया, वणी.